बीडमध्ये पतसंस्थेच्या दारात ठेवीदाराचे हलगीच्या कडकडाट आंदोलन. पतसंस्थेच्या अध्यक्षांनो जागे व्हा चा दिला इशारा. बीडमधील माँसाहेब जिजाऊ, ज्ञानराधा, साईनाथ अर्बन यासह इतर पतसंस्था आर्थिक संकटात आल्याने ठेवीदारांच्या ठेवी अडकून पडल्या आहेत. या ठेवी मिळाव्यात त्यासाठी पतसंस्थेच्या दारात हलगीच्या कडकडाट आंदोलन करण्यात आले. यावेळी ठेवीदारांचे जोरदार घोषणाबाजी करत आमच्या ठेवी परत द्या अशी मागणी केली. हे पतसंस्था चालक दोन महिन्यांनी देतो, एक महिन्यानी देतो, चेक देतो, थोडे थांबा असे सांगत असून ठेवी देण्यासाठी तात्काळ कार्यवाही न केल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
खूप दिवस झाले सर चकरा मारते. माझ्या पोरीची डिलेवरी झालेली आहे आणि मग मग इकडून तिकडून आणून लोक कोण ते लोक मागायला लागले पैसे, मग त्यांना कुठून द्यायचे पैसे? ठेवीसाठी ठेवताय ना माणूस. डिलेवरी झाली पोरीचे, पैसा नाही माझ्याजवळ आता सध्या. या पंचायत ह्या पन्ना पन्नास आणि पंचवीस आहेत सर. काय या उद्या या, परवा या, प सात तारखेला, पाच तारखेला, बावीस तारखेला असं म्हणून मालक चाललेत. आज म्हणले जाय पटकन तू तिथं, मग आले मी. मला काहीतरी एवढे आपले झा निघलं ते निघलं.
बीडमध्ये Dnyanradha multistate, Sairam multistate, Masahu Jijau multistate या मल्टीस्टेटमध्ये बीड जिल्ह्यातील सर्वसामान्य ठेवीदारांच्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठेवी अडकलेल्या आहेत. यामध्ये शेतकरी, मोलमजूर, गोरगरीब अशा लोकांच्या या ठिकाणी ठेवी अडकलेल्या असून या मुजोर संस्था चालकाला, मुजोर मल्टीस्टेट चेअरमनला जाग आणण्यासाठी आज आम्ही त्यांच्या शाखेसमोर डपडं वाजून त्यांना जाग आणण्याचं काम आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून केलेलं आहे.
आता काय पुढची मागणी राहणार आहे तुमची, काय इशारा असणार आहे?
सर्वसामान्य ठेवीदारांच्या ठेवी मिळाल्या पाहिजेत हाच आमचा स्वाभिमान संघटनेचा अजेंडा आहे. गोरगरीब जे ठेवीदार आहेत, आज इथं माझ्या माता भगिनी आलेल्या आहेत, अतिशय बिकट परिस्थिती आहे. त्यांच्या मुलीची डिलिव्हरी झाली परंतु त्यांना हॉस्पिटलमध्ये बिल देण्यासाठी पैसे नाही आहेत, शेतकऱ्यांसाठी पैसे नाही आहेत, मुलांचे शिक्षण तसेच राहिले. तर
पवित्रा काय असणार आहे स्वाभिमानीचा आता?
स्वाभिमान संघटनेला स्वाभिमान संघटनेनं आज ज्ञानराधा, जिजाऊ आणि साईराम समोर डपडं वाजवलंय. येत्या पाच दिवसामध्ये जर या सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांच्या ठेवी परत दिल्या नाहीत तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण आम्ही करणार आहोत.